मनरेगा_पेमेंट न मिळाल्याने ठेकेदाराचा मृत्यू. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमगाव तालुक्यातील डोंगरगाव गावातून धक्कादायक बातमी. मनरेगा योजनेअंतर्गत काम केल्यानंतरही अनेक वर्षापासून पेमेंट न मिळाल्याने आर्थिक तणावात असलेल्या ठेकेदाराचा मृत्यू झाला आहे. डोंगरगाव येथील ठेकेदार अशोक पुंडे, वय वर्ष 52, यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मात्र या मृत्यूला नैसर्गिक न मानता शासनाच्या निधी वितरणातील पक्षपाताला जबाबदार धरत ठेकेदारांनी पत्रकार परिषदेत गंभीर आरोप केला आहे. ठेकेदाराचा आरोप. अशोक पुंडे यांनी 2021 पासून मनरेगा योजनेअंतर्गत कामे केली, मात्र त्यांची लाखो रुपयाचे बिले रखडलेली होती. सतत पाठपुरावा करूनही निधी मिळाली नाही. त्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आणि अखेर हृदयविकाराचा झटका आला. पक्षपाताचा ठपका आमदारावर. गोंदिया जिल्ह्यातील अनेक ठेकेदारांचे कोट्यवधी रुपये थकीत असताना केवळ आमदाराच्या निकटवर्तीय ठेकेदारांना शिफारसीनुसार पेमेंट मिळाले, असा गंभीर आरोप पत्रकार परिषदेत करण्यात आला. त्यामुळे ठेकेदारांची प्रमुख मागणी आहे, सर्व थकीत बिले तत्काळ घ्या, दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करा, निधी वितरणाची विभागीय चौकशी करा. आमदार संजय पुराम यांची प्रतिक्रिया. गोंदिया जिल्ह्यात निधी मिळावा म्हणून आम्ही स्वतः मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला. निधी वितरणात कोणतेही पक्षपात झालेले नाही. माझ्यावरचे आरोप बिनबुडाचे आहे. मी प्रामाणिकपणे लोकसेवा करतो, असे ते म्हणाले. निष्कर्ष. यामुळे मनरेगा योजनेतील निधी वितरणाच्या प्रक्रियेतील अपारदर्शकता, ढासळपणा आणि संभाव्य राजकीय हस्तक्षेप यावर पुन्हा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. आता हे पाहावे लागेल की शासन याची गांभीर्याने दक्षता घेतो की काय.
पेमेंट राहिलेला आहे आणि जनप्रतिनिधी लोकांचे 24, 23-24चे पेमेंट निघून गेले आणि 22चे पेमेंट शिल्लक आहे. तर अशा अशा प्रकारचे शासनाचं धोरण आहे, तर हा चुकीचा आहे ना. कंत्राटदार तर हा रोडावर येईल आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा म्हणजे आत्महत्याची वेळ आलेली आहे. तर ही जो दुटप्पी शासनाची भूमिका आहे, तर हे दूर सारून जे कंत्राटदार आहेत त्यांना योग्य न्याय शासनाने द्यावे अशी आमची मागणी आहे.
किती किती?
पहिली गोष्ट तर जे मृत कुटुंब आहेत त्यांच्या मृत कुटुंबाला त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. मृत कुटुंबियांना ईश्वर त्यांना सहनशक्ती देव, सहन करण्याची ताकद देव. जी घटना झाली आमगावमध्ये तालुक्यात ती अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले आहेत, खरं म्हणजे गोंदिया जिल्हा संपूर्ण मनरेगाच्या यादीतून वगळण्यात आले होते. त्याच्यात पूर्ण शून्य पैसे गोंदिया जिल्ह्याला आले होते आणि म्हणूनच गोंदिया जिल्ह्यातील आमदार विनोद अग्रवालजी असतील, मी असेल, बाकीचे आमदार असतील, त्यांनी मनरेगाचे मंत्री भरत सेठ गोगावले साहेब यांना निवेदनाच्या माध्यमातून आपण त्यांना विनंती केली की गोंदिया जिल्ह्यातील सर्व विहीर असेल, कुवा म्हणजे विहीर असेल, गोठा असेल, त्या सर्वांचे पैसे, त्याचबरोबर ज्यांनी काम केलेले आहे कंत्राटदार, त्यांचे सुद्धा पैसे आपण गोंदिया जिल्ह्याला पाठवावा अशी आम्ही चारही आमदारांनी विनंती केली आणि त्यानुसार जवळपास 40 करोड रुपये आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये आले. खरं म्हणजे कोण कॉन्ट्रॅक्टर काम करत आहे, कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोण काम करत आहे, आम्हाला कुठल्याच आमदाराला याची जाणीव नाही आहे. आम्ही सरसकट गोंदिया जिल्ह्यासाठी मागणी केली आणि त्यातल्या त्यात आम्ही माझ्या मतदारसंघामध्ये निदान 15 करोड ची आवश्यकता आहे आणि ते आपण द्यावं अशा प्रकारची माझी मागणी आहे. जसं मी मागणी केली तसे प्रत्येक आमदारांनी सुद्धा मागणी केलेली आहे आणि त्याच्यामुळे जवळचे व्यक्तींना पैसे आणले, दूरच्या व्यक्तींना पैसे आणले हा विषयच नाही आहे. खरं म्हणजे आमदारांना माहीतच नसतो की मनरेगामध्ये कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोणता कॉन्ट्रॅक्टर काम करतो. मी तर अशी पण माहिती घेतली आहे की अनेक ग्रामपंचायतच्या सरपंचांना आणि सचिवांना पण माहीत नसते, कारण ते आपापल्या मर्जीनं आपापल्या पद्धतीने ते काम करत असतात. ग्रामपंचायतचा विकास व्हावा असा सचिवाला आणि सरपंचाला वाटतो आणि म्हणून ते ठराव देऊन टाकतात, कॉन्ट्रॅक्टदाराला ठराव देऊन टाकतात आणि त्याच्यामुळे शेकडोंच्या संख्येमध्ये जिल्ह्यामध्ये मनरेगाचे काम करणारे कंत्राटदार आहेत. मी कंत्राटदारांनी केलेला आरोप बिनबुडाचा आहे. कुठल्याही कंत्राटदाराच्या मागे आम्ही राहत नाही आणि कुठल्याही कंत्राटदाराच्या म्हणण्यानुसार आम्ही काम करत नाही, कारण आम्हाला पहिली गोष्ट तर माहीतच नसतो की कोणत्या ग्रामपंचायतमध्ये कोणता कंत्राटदार काम करतो. आम्ही सरसकट पत्र दिलेलं आहे की आमच्या विधानसभेचे मनरेगाचे वैयक्तिक गोठे असतील किंवा विहिरी असतील त्यांचे पैसे देण्यात यावे अशा प्रकारचा आमचा आग्रह होता. होऊ शकतो की FTO सादर करण्याचे अधिकार आम्हाला नसतात, ते सर्व शासकीय यंत्रणेला असते, तो अधिकाऱ्यांना असतो. मुळातच गोंदिया जिल्ह्यामध्ये एकही पैसा आला नव्हता.
तो निदान गोंदिया जिल्ह्याला यावा ही आमची मागणी होती आणि आमच्या मागणीनुसारच तूटपुंजी का होईना पण निधी या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून माझं आपल्या माध्यमातून विनंती आहे की अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप जे होत आहेत ते अत्यंत चुकीचे आहे आणि त्याच्यामुळे आमचा विषय असतो की पूर्ण जिल्ह्यामध्ये व्हावा, आमचा विषय असतो की आमच्या मतदारसंघामध्ये निधी जास्तीत जास्त मिळावी, हा आमचा विषय असतो. आमचा ठेकेदारी कंत्राटदार हा आमचा विषय नसतोच.